आम्हाला लढायचीच पाळी आली, आम्हाला काही नाही. म्हणजे दहा हजार गेले, मंजुरी केली, बका गेले.
हम्म.
काय घेऊन खावा, सगळं भिजून गेलंय हो का. हं? पन्नास हजार रुपये ठेवल्या त्या सुख दुःख आहे म्हणून गेले हो का भिजून.
हां.
गेले दोन लाख रुपये गेल्यात, बारा तोळे सोने गेले.
हां. हम्म. आणि आपण बघू शकतो कशा पद्धतीनं लोक जे आहेत ते स्थलांतर होत आहेत. अ, खरं तर यांना मदत करण्याला करण्यासाठी कोणीही इथं आलेलं नाही आणखी. ते अ, कुटुंब प्रमुख जे आहेत ते स्वतः या ठिकाणी अ, सामान उचलत आहेत. आणि आपण बघू शकतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे ते पुरामुळं पडझड झालेली खूपच विदारक जी परिस्थिती आहे ते या ठिकाणी दिसून येते. या ठिकाणी आपण बघू शकतो हे अन्नधान्य जे आहे ते सांडलेलं आहे आणि घराची जी पडझड आहे अ, ती पडझड या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी लोक जे आहेत ते स्थलांतर होत आहेत. या ठिकाणी जे एन डी आर एफचे जे जवान आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकतो अक्षरशः पावसाने या ठिकाणी धुमाकूळ घातलेला आहे. आजी, काय परिस्थिती होती, कशा पद्धतीनं हे सगळं अ, दि- घडून आले?
काहीच नाही, आता पाणी येऊ लागले बाहेर असं झालंय का हाय आता परिस्थिती.
हम्म, हम्म. कसं झालं होतं म्हणजे अचानक तुम्हाला कोणी सू- कोणी सूचना वगैरे दिलं नव्हतं का प्रशासन?
अचानक आले, कोणी दिलं नाही उशी- सुचण्या वगैरे.
हम्म.
दिल्यावर आम्ही कशाला राहतो त्या साहेब?
हम्म.
आम्हाला हातानं आमचं नाश करून घ्या वाटते का?
नाही की.
हा, आज बेमार झाल्या लढवू येऊ लागले आम्हाला. एक एक काय का मध्ये आता खाव काय आता? हं? आम्हाला अति ताप आला. हे कुठं राहा बी जागा नाही केल्या नाही. आता हे बघा, हे असलं आहे मध्ये आता एका मध्ये जाऊन काढलो सगळं.
हम्म.
काय बी घटना झाली, चक गेलं फावून
तर आपण बघू शकतो या ठिकाणी जे सगळे अ, जीवनावश्यक वस्तू आहेत त्या वाहून गेलेल्या आहेत.
ज्वारी.
आता उरलं सुरलं जे साहित्य आहे अ, ते अ, या ठिकाणून अ, जे नागरिक आहेत ते घेऊन जात आहेत.
पण प्रशासनाचे अधिकारी मात्र या ठिकाणी दिसून येत नाहीत. या ठिकाणी आपण बघू शकतो हे जे साहित्य आहे या ठिकाणी घेऊन जात आहेत. पुन्हा पाऊस सुरू झालेला आहे आणखी.
कुटुंबामध्ये सात होत्या.
पाच सहा होत्या.
सात जण होते.
हो, ले- दोन लेकरं.
लेकरं वगैरे किती? हम्म, हम्म.
हां.
काय काय नुकसान झाले आता तुमचं?
नुकसान आमचे गहू झाली, हरभरा झाला,
पळ झाली समजत झाली.
हम्म.
ज्वारी झाली, संघ गेले, काही पैसे गेले.
हम्म. हम्म.
हां, सगळं कुटुंब आता त्यांना संध्याकाळ अं, तीन वाजता जावं लागले इथून.
हम्म.
हं.
तू अं, तुला काही आठवतंय का?
हा, ते तर वाहूनच गेले. दोघी माया लेकीच आहे ते ना.
हिला बोल.
हां.
माया लेकी आहे, त्याच्या गळ्याला पाणी आलत.
हां.
पुन्हा घरातून दोघीच हातात धरून पळतच आले इकडं, उचलून पाठीवर घालून नेलं हिला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हम्म.
म्हणजे पाण्यामध्ये अडकले होते.
हो हा, कोणीच नाही यायला,
हो, अडकलं होतं. म्हणजे ठेवच नव्हते याला.
हां हां हां.
बाप नाही, भाऊ नाही, कोणीच नाही, दोघी माया लेकी होतो का ते माय.
दोघी बहिणी आहे. तो का ते माय
हां हां. ते
जाण्याची पोते गेली, समजायची गेली, काहीच
त्या बाईत काय नाही, तो ते घे, त्या बाईची घ्या.
काय
लढायची तर तयारी नाही, वाचायची नाही बाबू.
चला चला.
हो, आम्हाला लढायचीच पाळी आली, आम्हाला काहीच नाही. म्हणजे दहा हजार गेले, मंदिरी केली, बका गेले, खेळ लागले.
हम्म.
काय सांगा आम्हाला, वनवासाची वाडी लागली. काय आहे ती बोला, काय तर करा.
पोलीसचे पैसे उचलून ठेवले होते सत्तर हजार.
सत्तर हजार ते गेले.
लोकांच्या उचललेले पैसे गेले म्हणजे दहा हजार भया, काय सांगू, लय वनवास आहे मला.
ते आले कुलर मध्ये काय लावून ठेवलेले गेले साहेब. खायला आता काही नाही हो का.
हम्म.
काय घेऊन खा, सगळं भिजून गेले हो का.
बोल म्हणजे बोल की.
हं? पन्नास हजार रुपये ठेवल्या त्या सुख दुःख आहे म्हणून गेले हो का भिजून.
हां.
आणि डाळी दुळी सगळं वाहून गेले.
हम्म.
दोन लाख रुपये गेल्यात, बारा तोळे सोने गेले.
हां. हम्म.
घरात एक वस्तू राहिली नाही, चमच्यापासून वाटीपासून काहीच राहिलं नाही.
हा, किती जण आहो कुटुंबात?
घरात पाच जण आहो, एक सुद्धा राहिली नाही वस्तू.
हम्म, हम्म. हम्म.
घर पडून सगळंच वाहून नेले.
नाव काय?
दयानंद इंगोले.
वाजता गावात पाणी शिरलं, सगळे झोपलेले लोक होते आणि लेकरं बाळं सगळे झोपले होते, ढोरं वासरं सगळे होते.
हम्म, हम्म. हम्म.
आम्हाला कुठलीच तीस टक्के कोणतो म्हणलं शासनानं, आमच्यावर शासनाचं कुठलंच संरक्षण नव्हतं आम्हाला.
हम्म, हम्म.
बोलले एक आणि केले एक.
हम्म. हम्म.
गळभरणी करना का म्हणून हात जोडल्या, साहेबाचे पाय धरल्या, तीन महिने उपोषण केले आम्ही, तरी कलेक्टर साहेब, डेप्युटी कलेक्टर साहेब, तिडके साहेब, आम्ही जबाबदार आहोत, तुमच्या जीवाशी हानी झाली तर म्हणून ते हमी घेतले आणि आम्हाला कॅमेरे लावून पाचशे पोलीस फोर्स आणून आम्हाला बंदोबस्त करून आम्हाला ते धरण कोंडले.
हम्म. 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 हम्म.
आणि कोंडल्याच्या नंतर तीस टक्के कोंडतो म्हणले आणि दीड वाजता पूर्ण गाव जलमय झालं.
हम्म.
आम्हाला काही सुधार नाही. काही माणसं मेले, काही माणसं मधीच आहेत अजून पाण्यामध्ये.
हम्म.
संसार तर आमच्या अंगावरले कपडेच तेवढे वाचले, त्याच्या अंगावर कपडे आहेत, बाकी तर आमच्यापाशी काही उरलं नाही.
हम्म. हम्म.
आणि आम्ही अशी आमची दयनीय अवस्था झाली साहेब ह्याच्या.
का काय मागणी आता प्रशासनाकडे?
आम्हाला जे सगळं जे आमची जमीन जी आहे सर, आमची जमीन बाजारभावाप्रमाणे देण्याच्या ऐवजी आम्हाला शासनानं अडीच साडेसहा लाख रुपये हेक्टर पॅकेज जाहीर केलं, ते बी बळजबरी लादलं आमच्यावर.
हम्म.
आमचे कुठलेच मागण्या मान्य केलं नाही.
हम्म.
आमच्या सगळी नाराजी आहे सर.
हम्म, हम्म.
आणि घराचे कुठले काही वाहतूक भत्ता आम्हाला नाही आणि आम्हाला कुठं
हम्म. आता हे जे अ, सामान घेऊन जातात ते स्वतः घेऊन जात आहात का?
ऐका, त्यांना मदत करायला नाहीत म्हणून सांगा, कोणत्याही प्रकारची मदत उपलब्ध नाही म्हणून.
आम्हाला कुठलीच मदत उपलब्ध नाही सर.
किती वेळ कमीत कमी अठ्ठेचाळीस तास झाला इथं उलटून.
हम्म, हम्म.
आम्हाला अजून कोणी भेटलं नाही, आमच्या सुखदुःखामध्ये अजून कोणी नाही.
हम्म, हम्म. काय अ, म- म्हणणं आहे तुमचं काय?
आमचं म्हणणं एकच आहे की प्रशासनानं या ठिकाणी अलर्ट दिले. हां, पाऊस अचानक आला रात्री, लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं, घरं पडले, ज्यांना म्हणजे दिसलं ते लोक वर गेले, हां, जे राहिले ते सात आठ दहा लोक वारले या ठिकाणी.
जन्मही झालं
मग एवढा अठ्ठेचाळीस तास उलटून चालेत तरी जर प्रशासनाची व्यवस्था या ठिकाणी येऊन काम करत नाही. त्यांनी वरून सांगतात एन डी आर एफची टीम आली, मिलिटरी आले, ते आले, हे आले. एकाएकाच्या घरात जर गेलं तर पूर्ण खायचं साहित्य सहित कपडे लत्ते सगळेचे सगळे या ठिकाणी भिजून गेलेले आहेत. जर एवढं व्यवस्था असताना या ठिकाणी प्रशासन येऊन फक्त उभा टाकते आणि उभा टाकल्यानंतर इथं कोणत्याही प्रकारचं काम नाही, काही नाही, त्यांनी वर बसून आहेत, खाली कोणीच नाही.
आणि वरच आहे याचं प्रशासन, खाली यायला कोणी तयार नाही.
मग ह्या लोकांना मदत काय करणार? समजा
आता किती गाव अ, घर आहे तिथं?
अजून मधात तीन माणसं बुडूनच आहेत सर.
अजून कमीत कमी पन्नास ते साठ घरातील लोकांचं साहित्य या ठिकाणी साठ टक्के साहित्य या ठिकाणी घरामध्ये पडून आहे.
साठ टक्के घरातच.
हे साहित्य त्यांना काढणं सुद्धा शक्य नाही. मला सांगा, एका माणसाला आजूबाजूचे जरी येऊन माणसं मदत करायला लागले, मग प्रशासन कुठं आहे? अशा टाइममध्ये जर प्रशासन नसेल, प्रशासन फक्त सांगतंय की आम्ही मदत करतोय, आम्ही मदत करतोय, प्रशासन कुठं मदत करतंय? इथं एकही प्रशासनाचा माणूस दाखवा. चार जर मिलिटरी माणसं दाखवले तर त्याच्या पलीकडे इथं माणसं नाहीत, आठ ते दहा माणसं मिलिटरीचे आहेत फक्त. मग याच्यामध्ये प्रशासन गेलं कुठं?
ते ना आले, सामान काढून नेवलेली, फोटो काढून घेतले, नंतरला गेले तर आता याय तयार नाही ते खाली.
नुसतं यायचं, फोटो काढायचं आणि जायचं. वरी जर प्रशासनाला सांगत असतील त्यांनी, ही ही या ठिकाणची शोकांतिका आहे.
कागदपत्री ओके सर, कागदपत्री ओके झाले त्यामुळे आमचे पुनर्वसन कागदपत्री स्थानिक लेवलला काहीच नाही, सगळा भोंगळा बाजार.
आणि सगळ्यात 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 महत्त्वाची विनंती असे सगळ्या तालुक्यातल्या प्रशासनाला मी करतो की सगळं खायचं धान्यासहित लेवायच्या कपड्यासहित सगळं भिजून सत्यानाश झाला आहे.
कागदपत्री मंत्रालयाला म्हणायचं.
आणि सगळ्यात पहिलं दोन दिवस झाले या माणसाच्या पोटामध्ये अन्न नाही. प्रशासन काय झोपीचं लय, जिल्हाधिकारी काय करतात, तहसीलदार काय करतात, येणं नको जाणं म्हणजे हे लोक जगाव कसे?
हम्म, हम्म.
नाही साहेब, येवलाले पैसे
हो का, एकच ड्रेस राव, चार दिवस झालं एकच ड्रेस आहे.
हां हां. हम्म.
ढोरं वाहून गेले, दीडशे ढोर गेले सर.
त्या दिवशी इथं बाळू म्हणायचं पोरगा आहे, त्यानं कत्ती घेऊन पूर्ण जनावर सोडलं त्या पाण्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
इळा घेऊन कापून टाकून.